नाशिक शहरातील द्वारका वजन काटा वडाळा नाका परिसरात तीन एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजता ट्रक आणि भंगार मालाची चोरी झाली होती. या प्रकरणी भंगार मालक आनंद चौरासिया यांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती. त्यानुसार मुंबई नाका पोलीस आणि नाशिक शहर गुन्हे शाखेचे पोलीस संशयितांचा शोध घेत होते. तपासादरम्यान संशयित राजस्थानहून मालेगावला ट्रॅव्हल्समधून येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने धुळ्या धुळ्यातील ललिंग टोल नाका परिसरामध्ये सापळा रचला. ट्रॅव्हल्स टोल नाक्यावर येताच पथकाने दोघांना ताब्यात घेतले. सालीम शेख आणि नावीद शेख अशी अटक केलेल्या दोघांची माहिती असून पोलीस तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. आम्ही दोघांनी ट्रक मालकाच्या सांगण्यावरूनच ट्रक आणि भंगार मालाची चोरी केल्याची कबुली दोघांनी पोलिसांना दिली. नाशिक शहर गुन्हे शाखेच्या पथकाने सालीम शेख आणि नावीद शेख यांना अटक केली. चौकशीमध्ये दोघांनी ट्रक मालक साहिल शेख याच्या सांगण्यावरून चोरी केल्याची कबुली दिली. चोरी केलेला भंगार माल त्यांनी जाल जालन्यामध्ये नेला. जालन्यातील भाग्यलक्ष्मी कंपनीमध्ये भंगार माल विकला. त्या बदल्यात त्यांना सात लाख रुपये मिळाले होते. सात लाखातील तीन लाख सालीम शेख याच्या वाटेला आले होते. ही माहिती त्यांनी पोलिसांना सांगितली. पोलिसांनी सालीम शेखकडून तीन लाख रुपये जप्त केले असून या दोघांना अटक केल्यानंतरनं पोलिसांनी नाशिक शहरातून ट्रक मालक साहिल शेख याला अटक केली आहे. तिघांना आता मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात दिले असून या तिघांवर आणखीन काही गुन्हे दाखल आहेत का, त्यांनी आणखीन काही चोरी केली आहे का, याचा तपास आता नाशिक शहर गुन्हे शाखा करत आहे. कॅमेरामॅन स्वप्नील लेकुरवाळेंसह सुशांत किरवे, my Mahanagar, Nashik.